यंदा देवी संक्रांतीचे वाहन कोणते आणि काय आहे महत्त्व जाणून घ्या. नवीन वर्षाच्या जानेवारीतील महत्त्वाचा आणि मोठा सण म्हणून मकर संक्रांतीची ओळख आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला महत्त्व आहे. देशात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा सण खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यानुसार यंदा पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे. त्यानुसार जाणून घेऊया यंदा मकर संक्रांती देवी कशावर स्वार होऊन येणार आणि काय आहे त्याचा अर्थ आणि महत्त्व. यंदा अश्वावर स्वार होऊन येईल देवी संक्रांती. पंचांगानुसार यंदा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी होईल. त्यानुसार व्यष्टीकरणावर मकर संक्रांत येत आहे. देवी संक्रांती ही काळे वस्त्र परिधान करून सोन्याचे दागिन्यांसह हातात शस्त्रे घेऊन वृद्धावस्थेत येत आहे. देवीचे मुख्य वाहन अश्व म्हणजेच घोडा आहे. सोबत एक सिंह देखील असेल. यासह देवी खिचडी खात आहे. देवगुरु बृहस्पतीचा आशीर्वाद मिळेल. विशेष म्हणजे यंदा देवीने हळदीचा तिलक लावला आहे. मान्यतेनुसार या वर्षी गुरु बलवान राहील. जो वर्षभर हळदीचा टिळा लावेल त्याला बृहस्पती ग्रहाचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होईल. देवी संक्रांती उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत आहे. तसेच दक्षिण पश्चिम दिशेकडे दृष्टी आहे. नावाबद्दल बोलायचे झाले तर पंचांगानुसार वार नाव घोडा आणि नक्षत्राचे नाव महोदरी आहे. जुळून येतोय रवियोग. पंचांगानुसार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस मकर संक्रांतीचा संपूर्ण दिवस शुभ राहील. कारण मकर संक्रांती रवी योग शतभिषा नक्षत्रात साजरी केली जाईल. या दिवशी वरियान योग दिवसभर राहील. या दिवशी दान केल्याने तुम्हाला वर्षभर सूर्य, गुरु आणि शनी यांची कृपा लाभेल. त्यानुसार सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते आठ वाजून सात मिनिटांपर्यंत रवी योग असेल. मकर संक्रांतीचे पदार्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी पोळ्या हे प्रमुख पदार्थ बनवले जातात. या दिवशी तिळगुळ, गुळाचे लाडू, खिचडी, भात इत्यादी पदार्थांचे सेवन केले जाते. मकर संक्रांतीचे खेळ. मकर संक्रांतीच्या दिवशी विविध खेळ खेळण्याची प्रथा आहे. या दिवशी तिळगुळ खाण्याचा, तिळगुळाची उड्या मारण्याचा, तिळगुळाची गोळी मारण्याचा इत्यादी खेळ खेळले जातात. मकर संक्रांतीच्या पूजेची पद्धत. मकर संक्रांती पूजा मेथड इन मराठी. या पवित्र दिवशी मकर संक्रांती पाळणारे पूजन करतात. या दिवशी पूजा कशी करावी याचे उदाहरण खालीलप्रमाणे आहे. प्रथम, पुण्यकाल मुहूर्त आणि महापुण्यकाळ मुहूर्त काढून पूजा सुरू करण्यापूर्वी तुमचे भक्तीचे ठिकाण स्वच्छ आणि शुद्ध करा. तसे भगवान सूर्य हे या उपासनेचे पिंड आहेत, म्हणून ते त्यांना समर्पित आहे. त्यानंतर चार काळे आणि चार पांढरे माचीसचे लाडू असलेली डिश ठेवली जाते.
या व्यतिरिक्त प्लेटमध्ये थोडीशी रोख रक्कम ठेवली जाते. त्यानंतर तांदळाचे पीठ आणि हळद यांचे मिश्रण, सुपारी, सुपारी, जाळी, फुले, अगरबत्ती ताटात टाकल्या जातात. काळ्या आणि पांढऱ्या माचीसच्या काड्या, काही रोख रक्कम आणि मिठाई यानंतर परमेश्वराला त्याचे यज्ञ म्हणून अर्पण केले जातात. हा प्रसाद त्यांना अर्पण केल्यानंतर भगवान सूर्याची आरती केली जाते. पूजेच्या वेळी महिला डोके झाकतात. यानंतर ओम हर हरम सहस्रये नमः हा सूर्यमंत्र किमान एकवीस किंवा एकशे आठ वेळा उच्चारला जातो. या दिवशी पूजेदरम्यान काही भक्त बारामुखी रुद्राक्ष धारण करतात किंवा धारण करतात. हा दिवस माणिक रत्नाचा सन्मान करण्यासाठी देखील समर्पित आहे. मकर संक्रांती पूजेचे फायदे, Benefits of Makar Sankranti Puja in Marathi. हे वैश्विक ज्ञान आणि चेतना अनेक उच्च स्तरांवर वाढवते, ज्यामुळे उपासकांना उच्च चेतनेचा फायदा होऊ शकतो. आध्यात्मिक आत्म्याद्वारे शरीर सुधारले जाते आणि अधिक शुद्ध होते. या कालावधीत राबविण्यात आलेले प्रकल्प यशस्वी झाले आहेत. या धार्मिक हंगामाचा उद्देश समाजात अध्यात्म आणि धर्माचा प्रसार करणे हा आहे.